जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे नदीमध्ये डबे लावून खेकडे पकडण्यासाठी. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता हे तयारी करतायत, हे बघा. तर इथे बघू शकता तुम्ही, सगळी तयारी चालली आहे डब्यांची. एक, दोन, तीन, चार आणि पाच डबे आहेत. हे डबे आत्ता ते पाऱ्यामध्ये सेट करणार आणि त्यानंतर उद्या सकाळी येऊन परत चेक करणार. उद्या सकाळी आपल्याला किती किरव्या वगैरे भेटल्या काय ते समजेल. तर मित्रांनो, आता आपण इकडे नदीमध्ये आलेलो आहे. आम्ही इकडे याला पाऱ्या म्हणतो, काय नदी म्हणतात किंवा अजून काय काय लोक म्हणतात. तर हे बघा, हा इकडे एकटा उभा आहे, हा आहे आर्यन, इकडे सोहम आणि यश. हे डबे लावून कुर्ल्या पकडण्यामध्ये एक्सपर्ट आहेत हे मुलं, बघू शकताय. आता हे डबे पाण्यामध्ये इथे सेट करणार ते. आपल्या कुत्र्याला इकडे पाण्यामध्ये येता येत नाही बघा, त्याची यायची भरपूर इच्छा आहे. हे आर्यन हा कुर्ल्या पकडण्याचा डबा सेट करतो. या दोन दगडींच्या मध्ये यश आणि आर्यन डबा सेट करतात. हे बघा, अशा ठिकाणी आपल्याला कुर्ल्या भेटू शकतात. मित्रांनो, यामध्ये मेहनत खूप कमी आहे. फक्त डबे लावायचे आणि दुसऱ्या दुसऱ्या दिवशी सकाळी घेऊन जायचे, कुर्ल्या आपल्याला मिळून जातात. त्या डब्यावरती दगडी वगैरे ठेवून व्यवस्थित तो डबा सेट करतो. हा बघा, इकडे छोटा दोर आहे, त्या दोराने हा डबा बांधून ठेवलेला आहे, म्हणजे वाहून वगैरे जाऊ नये म्हणून, पाणी मोठं वगैरे आलं तर. तर अशा प्रकारे एक डबा सेट करून जवळजवळ झाला आहे असं म्हणता येईल. दुसरा डबा सेट करतायत आर्यन, यश आणि हा इकडे सौम्या. जागा त्याने कशी निवडली बघा.
माझे सहा वाजलेत आणि गडबडीमध्ये डबे लावतो बघा. याची चार नंबर डबा चाललाय. आर्यन दगडी ठेवतो डब्यावरती आणि पटापट यांनाही आटपून आता घरी जायचं आहे. काळोख पडत चाललाय. संध्याकाळी सहा वाजून गेले, आता डबे लावून झालेले आहेत आणि आता उद्या सकाळी आपण परत चेक करायला येऊ, त्यावेळी आपण किरव्या किती भेटलाय दाखवू. तर चला काय ते
पावणे सहा, साडेसहा, साडेसहाला येऊ.
सकाळचे साडेसहा वाजलेत आणि झोप पण नाही उडाले आणि आम्ही आलो परत सकाळी, काल संध्याकाळी आलो डबे चेक करण्यासाठी. तर चला बघूया डब्यामध्ये आता किती किती खेकडे वगैरे भेटलेत ते बघा. पाठीमागे दोघे तिघे जण आहेत. पहिला डबा काढला नाही यशनी, याचं म्हणणं असं आहे की भरपूर भेटलेत. बघूया आता किती भेटलेत ते, काहीतरी असावं.
ये काय मित्रांनो फक्त.
मित्रांनो एक खेकडा भेटला आहे, खेकडा मी कुर्ली भेटली आहे, छोटी आहे. यश दुसरा डबा खोलतोय.
काय नाही, काय नाही, काय करतो काय नाही.
खोल खोल इकडे इकडे खोल, हा समोर इथं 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 आणता अजिबात नाही.
अरे नाही नाही नाही.
आणि त्याचं म्हणणं आहे की हा डबा रिकामा आहे.